मुंबई ही स्वप्नांची नगरी. देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो तरुण तरुणी आपली स्वप्न उराशी बाळगून मुंबईत येतात, आपलं नशीब आजमावतात. अनेकांना कधी कधी अगदी सहजच आपल्या नशिबाची चावी सापडते, तर अनेकांची स्वप्न ही स्वप्नच राहतात. मुंबईत अभिनय क्षेत्रात करिअर करायला अनेक जण आपलं अगदी आयुष्य खर्ची घालवतात. सुरुवातीला मिळेल ते काम करतात, आपलं नशीब आजमावतात आणि अशाच एका तरुणानं अभिनेता व्हायचं स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यानं 15 वर्षांपूर्वी मुंबईची वाट धरली. अभिनेता व्हायचं स्वप्न घेऊन मुंबईत आलेल्या या तरुणाचं नाव म्हणजे दिपक महतो. आपलं अभिनेता बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दीपकनं अनेक ठिकाणी पडेल ती कामं केली. Marble cutting, labour contracting, house keeping, store keeping अशी वाटेल ती कामं करत करत तो आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत राहिला. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच दीपक महातोच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होण्याचा जो प्रवास आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मुंबईत ऍक्टर होण्याचं स्वप्न घेऊन आलेल्या दीपक महातोचे आज सोशल मीडियावर लाखो चाहते आहेत. एखाद्या अभिनेत्यालाही लाजवेल अशी दीपकची फॅन फॉलोइंग आहे. आज दीपक आपल्या आगळ्या वेगळ्या कॉन्टेंटच्या माध्यमातून देशभरातल्या नागरिकांचं मनोरंजन करतोय. म्हणतात ना, आपण जे करतो त्याची अनेकांनी कॉपी करावी असं ते असावं. दीपकच्या बाबतीतही तसंच घडलं. आज सोशल मीडियावरचे अनेक रील स्टार्स दीपकची कॉपी करून व्ह्यूज कमावताना दिसतात. दीपक महातोचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. नुकतंच 1 मे रोजी दीपकने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. त्यात त्याने 2016 पासून ते 2024 पर्यंतचा त्याचा जो संघर्ष आहे आपल्या सगळ्या चाहत्यांसोबत शेअर केला. त्यानं पुण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये मार्बल कटिंगच्या कामापासून सुरुवात केली. त्यानंतर 2017 मध्ये लालबागच्या अशोक टॉवरमध्ये काम केलं. त्यानंतर 2019 साली मुंबईतील ब्रेबॉर्न स्टेडियममध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून देखील काम पाहिलं. दीपक आपल्या कामात स्थिरावत नाही तोवर जगावर कोरोना महामारीचं संकट कोसळलं. या संकटानं देखील दीपकचा चांगलाच कस बघायचं ठरवलं असणार. कोरोना काळात दीपकने आपल्या 5 वर्षात बचत केलेले सर्व पैसे गमावले. लॉकडाऊनच्या काळात दीपक 2 वर्ष तर मुंबईत परतूही शकला नाही. वेळेवर बिल सबमिट न झाल्यानं त्याला त्याच्या हक्काचे पैसे परत मिळू शकले नाहीत आणि आजही ते पैसे परत मिळावेत म्हणून दीपक प्रयत्न करत असल्याचं त्यानं त्याच्याच पोस्टमध्ये म्हटलंय. 2023 पर्यंत दीपक मरीन ड्राईव्हच्या एक्सप्रेस टॉवरमध्ये कॉर्पोरेट सुपरवायझर म्हणून काम करत राहिला. 2024 मध्ये दीपकनं गोदरेज प्रायव्हेट लिमिटेडसाठी मुंबईतील बीकेसीत एक कन्स्ट्रक्शन प्रोजेक्टमध्ये स्टोअर कीपर म्हणून काम पाहिलं. यासोबतच दीपकचं इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवणं सुरूच होतं. लोकांनाही त्याच्या व्हिडिओजमध्ये रुची वाढत राहिली. आपला अभिनय, हावभाव आणि दैनंदिन जीवनातील गोष्टींवर बनवलेल्या व्हिडिओजमुळे दीपक प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात यशस्वी झाला.
आता दीपक क्रिएट करत असलेला कॉन्टेंट, त्याचा साधेपणा यामुळे दीपकला चाहत्यांचं भरभरून प्रेम मिळत आहे. दीपकच्या इंस्टाग्राम फॉलोअर्सचा जर आपण विचार केला तर त्याच्या पेजला 1.5 मिलियन पेक्षा जास्त लोक फॉलो करतायत. तर युट्यूबला दीपकचे 1.38 लाख सबस्क्रायबर्स आहेत. प्रेक्षक दीपकच्या साधेपणावर जीव ओवाळून टाकताना दिसतात, त्याच्या नवीन व्हिडिओची आतुरतेनं वाट पाहत असताना दिसतात. दीपकनेही मला असं वाटतं की आपल्या चाहत्यांची नस पूर्णपणे ओळखली आहे, त्यामुळे तो देखील आपल्या चाहत्यांच्या अपेक्षांवर खरा उतरतोय. दीपकनं त्याच्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ शेअर केला, यात तो बनवत असलेल्या व्हिडिओविषयी माहिती देताना दिसतोय. यात त्यानं त्याच्या चाहत्यांना त्याच्या फ्लॅटचा तसंच बाहेरचा नजारा तिथून कसा दिसतो हे सगळं सुद्धा दाखवलं. या व्हिडिओतून त्यांनी त्याला कसं बेसिकली आयुष्य जगायला आवडतं यावर सुद्धा भाष्य केलं. तसंच त्यांनी त्याच्या चाहत्यांचे आभार देखील मानले, जे की खूप गरजेचं असतं. सो जर मनात आणलं तर कोणीही काहीही करू शकतो, kharay ki nahi? तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी kharay ki nahi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.